लग्न हा प्रत्येक मुलीच्या आयुष्यातील एक खास क्षण असतो. लहानपणापासून प्रत्येक मुलगी आपल्या लग्नाचा दिवस कसा असावा यापासून अशा असंख्य गोष्टीचे स्वप्न रंगत असते. मात्र कधी कधी नियोजन कधी कितीही चोख असले तरी नियती काही वेगळे ठरवते आणि आनंदाचे खास क्षण अनपेक्षित घटनामुळे, कटू अनुभवामुळे बदलते. स्वप्न सुरू झालेला स्वप्नवत सुरू झालेला सोहळा एका क्षणात बदलला. सध्या असाच काहीसा प्रकार बंगळुरूमध्ये घडला आहे. एका नवविवाहित जोडप्याने त्यांच्या लग्नात वेडिंग फोटोशूटसाठी एका आकर्षक गोष्टीची निवड केली. मात्र त्या गोष्टीने नवरीला थेट रुग्णालयात दाखल करण्याची वेळ आणली. ज्यात त्यांनी फोटो खास येण्यासाठी रंगीबेरंगी धूर बॉम्ब आणि फटाके वापरण्याचा निर्णय घेतला. मात्र फोटोशूट करत असताना अचानक रंगीबेरंगी धूर बॉम्ब जोरदार फुटला आणि त्यात नवरीला गंभीर जखम झाली. सर्व धक्कादायक प्रकार कॅमेऱ्यात कैद झालेला आहे.